या बातमीचे प्रायोजक आहे हॉटेल हैदराबादी लज्जत. आमचा पत्ता कल्याणी टॉवर समोर, सोलापूर. महानगरपालिका निवडणुकांबाबत मोठी बातमी समोर आली आहे. राज्यात महापालिका निवडणुका या जिल्हा परिषद निवडणुकीच्या आधी होणार असून या निवडणुकीची संभाव्य तारीख देखील समोर आली आहे. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार 15 ते 17 डिसेंबर या कालावधी राज्यातील महापालिका निवडणुकींची घोषणा होण्याची शक्यता आहे. त्याआधी आपण आपल्या हक्काच्या लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा. मुंबईसह महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या शहरात लवकरच निवडणुकांची रणधुमाळी सुरू होणार आहे. राज्यातील नागपूर, चंद्रपूर फक्त या दोन महापालिकांमध्ये आरक्षणाची मर्यादा 50% जास्त आहे. त्यामुळे उर्वरित महापालिकांची निवडणूक घेणे कायदेशीरदृष्ट्या तुलनेनं सोपे आहे. याच पार्श्वभूमीवर निवडणूक आयोगाने दुसऱ्या टप्प्यात महापालिका निवडणुका घेण्याचे नियोजन केले. त्यामुळे संपूर्ण निवडणूक प्रक्रिया वेळेत पूर्ण करणे शक्य होणार आहे. आता पाहुयात महापालिका निवडणुकींची संभाव्य तारीख. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार आयोगाने आता महापालिका निवडणुकीची घोषणा करण्याची तयारी सुरू केली आहे. यासाठी आयोगाला प्रथम 10 डिसेंबरपर्यंत वाट पाहावी लागेल, कारण याच दिवशी महापालिकांची वॉर्डनिहाय मतदार यादी अंतिम होणार आहे. आयोगाकडून या अंतिम मतदार यादीचा आढावा घेतला जाईल व आढावा प्रक्रिया पूर्ण झाल्यावर पुढील 3 ते 4 दिवसात राज्यात महापालिका निवडणुकीची घोषणा केली जाण्याची दाट शक्यता आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार 15 डिसेंबर ते 17 डिसेंबर या 3 दिवसांच्या कालावधीत महापालिका निवडणुकीची अधिकृत घोषणा केली जाऊ शकते. त्यानंतर महापालिका निवडणुकांचे संभाव्य वेळापत्रक न्यायालयाने दिलेल्या 31 जानेवारी 2026 या अंतिम मुदतीमुळे आयोगाकडे जिल्हा परिषदा आणि महापालिका निवडणुका घेण्यासाठी केवळ 50 ते 52 दिवसांचा कालावधी शिल्लक आहे. या मर्यादित वेळेत सर्व निवडणुका पूर्ण करण्याचे आवाहन आयोगासमोर आहे. सूत्रांच्या अंदाजानुसार राज्यातील 29 महापालिकांच्या निवडणुका 15 डिसेंबर ते 10 जानेवारी या कालावधीत पूर्ण केल्या जाऊ शकतात, तर जिल्हा परिषदा आणि पंचायत समित्यांच्या निवडणुका या 5 जानेवारी ते 31 जानेवारी या वेळेत होऊ शकतात. स्वादिष्ट जेवण मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे हॉटेल बडेपीर. फॅमिलीसाठी खास सोय, पार्सलची सुविधा उपलब्ध. आमचा पत्ता लक्ष्मी मार्केट, विजापूर वेस्ट, दुसरी शाखा मुस्लिम पाशा पेठ, जिंदा शहा मदार चौक, सोलापूर. ताज्या घडामोडीसाठी पाहत रहा LOKRAJYA NEWS MARATHI.